डोंबिवली स्थानकात चाकरमान्यांची गर्दी, सर्वसामान्यांना कामावर जायला न भेटल्याने प्रशासनावर लावला दोष. मुंबईत व उपनगरात रात्रीपासून पडत असलेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचले आहे. तसेच ठाणे स्टेशनपुढील अनेक स्टेशनवर रुळांवर पाणी साचल्याने मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली आहे. पाणी ओसरेल, गाड्या सुरू होतील या अपेक्षेने डोंबिवलीकर लोकल ट्रेनची दोन तासाहून अधिक वेळ वाट पाहत होते. अनेक प्रवाशांनी परतीचा प्रवासही करून थेट घर गाठले आहे. एप्रिल किंवा मे महिन्यात रेल्वे प्रशासन किंवा महानगरपालिका नालेसफाई योग्यरित्या करीत नसल्याने ही परिस्थिती ओढवते का, असे तरुणांनी इथे प्रतिक्रिया दिल्या. सर्वात जास्त इन्कम मिळवून देणारं स्थानक म्हणजे डोंबिवली स्थानक आहे. लाखो लोक येथून रोज आपल्या उदरनिर्वाहासाठी प्रवास करत असतात. आज झालेल्या प्रकाराबद्दल प्रशासनाला दोष दिला आहे. पाण्याचा निचरा होण्यासाठी कामे योग्यरीतीने वेळेत का केली जात नाही, असा संतप्त सवाल नागरिकांनी येथे केला आहे. येथील परिस्थितीचा आढावा घेतला आहे डोंबिवली फास्टने. Bureau report, Dombivli fast.
माझं नाव यश मोरे, मी डोंबिवलीला राहतो आणि आता गेले एक साधारण एक तासभर झालेला आहे मी स्टेशनवरती आहे आणि ट्रेनचा जरा प्रॉब्लेम चालू आहे, त्यामुळे आता कामाला जायचं की नाही थोडा प्रॉब्लेम आहे, कारण पुढे गेल्यानंतर पण बोलतात की भांडूप सायनमध्ये वगैरे पण पाणी साचलेलं आहे, त्यामुळे आता इथून जर आपण निघालो तर पुढे गेल्यानंतर कदाचित आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो, तर ती पण भीती आहे की अडकून राहू. आणि तसं बघायला गेलं तर आता नोकरीचा माझा पहिलाच वर्ष आहे आणि जरी नाही गेलो तरी अ, पगार कापण्याचं टेन्शन आहे. आता स- मध्यमवर्गीय कुटुंबातले आम्ही आहोत, तर त्यामुळे पगार कापण्याचं टेन्शन आहे. आता बघू पुढे तर काय होतंय.
काय केलं पाहिजे प्रशासनाने तुला वाटतं?
अ, म्हणजे थोडीशी काळजी घेतली पाहिजे अ, पावसाच्या आधी नालेसफाई वगैरे असेल काय तर त्याकडे थोडं लक्ष दिलं पाहिजे, एक रिक्वेस्ट आहे.
आहे दादरला सकाळी सहा वाजता आलो स्टेशनला, दिवा स्टेशनला. रिटर्न मारून पुन्हा इकडे बद डोंबिवलीला आलो आहे, पण गाडीच नाही आहे. सकाळी अतिशय प पावसामुळे आपला नाहूर, विक्रोळी आणि भांडूपमध्ये पाणी साचल्या दृष्टिकोनातून पुढे ट्रेन जात नव्हत्या. सकाळी कल्याण ते ठाण्यापर्यंत ट्रेन चालू होत्या, त्यानंतर एकही ट्रेन पुढे गेली नाही आहे. आता आस्ते आस्ते ट्रेन चालू झालेली आहे, असं समाधान आलेलं आहे.
कोणाला दोष द्याल या प्रशासनाला दोष द्याल की पावसाला दोष?
दोष कोणाला द्यायचा? प प्रशासन काय करणार? प्रशासन काय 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 करू शकतं? पाऊस एवढा झाला असेल तर ते काय काय करणार? त्यांचं नेहमी का काम.
मी आता साडेसात पा वाजेपासून आहे इथे, पण या ट्रेन मला भेटलीच नाही. ट्रेनला फुल गर्दी आणि पब्लिक पण जास्त आहे ब्रिजवर, त्याच्यामुळे आम्ही
कोणाला दोष द्याल तुम्ही? पावसाला दोष द्याल का प्रशासनाला दोष द्याल?
मी प्रशासनाला दोष देईन.
कशाबद्दल?
कशाबद्दल म्हणजे आता हे त्यांनी हे केलं पाहिजे ना, असं नाही की बाबा आम्ही आता रोज ट्रॅव्हल करतो.
अगोदर कामं करायला पाहिजे होते.
हां, मग अगोदर आम्ही एवढं ट्रॅव्हल करतो, मग तुम्ही हे केला पाहिजे ना, असं नाही ना.
गेले दोन तास झाले गाडीची वाट पाहतो आहे, पण गाडी ची गाडीची फ्रिक्वेन्सी नाही आहे. गेले दोन तास झाले.
कोणाला दोष देशील तू? काय पावसाला दोष देशील की प्रशासनाला?
असं दोष नाही आहे, पण नालेसफाई वगैरे जर टायमात झाली तर आपल्याला पुढे येणाऱ्या आपत्कालीनसाठी आपण पुढे हे करू शकतो.
सकाळपासून मी आठ वाजल्यापासून उभा आहे मी इथे डोंबिवली स्टेशनला आणि ठाण्यापर्यंत गाड्या चालू आहेत आणि त्याच्यापुढे काय चालू नाहीत गाड्या. त्यामुळे मी लोकांना एक एकच सांगेन की कोणाला इमर्जन्सी असेल तरच प्रवास करा, नाही तर करू नका.
अ, तुला काय वाटतं की ज्या पद्धतीने ही आपत्कालीन परिस्थिती येते, प्रशासन काळजी घेत नाही, छोट्या आधी अगोदर घेतली पाहिजे असं वाटतं तुला?
प्रशासनाने काळजी तर घेतलीच पाहिजे, कारण एवढी गर्दी खूप आहे मुंबईमध्ये आणि रश पण जास्तच आहे. त्यामुळे प्रशासनाने काळजी घेतलीच पाहिजे आणि जिथे कुठे पाणी भरतं तिथे योग्य ती कारवाई केलीच पाहिजे.
काय नाव तुझं?
माझं नाव विनय पवार. मी ड ठाण्यापर्यंत प्रवास करणार आहे, पण आता एवढी गर्दी पाहताच मला असं वाटते की प्रवास न केलेला बरा.
धन्यवाद.